आपल्या बीडच्या मार्केटचा.
समोसे, ताजे समोसे, पैटीस वाले पैटीस, दस का पैटीस.
बघा मैत्रिणींनो, आमच्या बीडचं मार्केट,
समोसे, ताजे समोसे.
बीडचं मार्केट बघा. आमच्या लक्ष्म्या पंत्या पलीकडून गेले बघा ते.
पण त्या सगळं बघा. तिकडून जाय पाहिजे होतं.
हम्म आहे.
हो, तिकडून.
बघा मैत्रिणींनो, किती भारी लक्ष्मी. फुल स्टॉल लागले तसे. बीडचं मार्केट आहे आमच्या. संध्याकाळी म्हणलं चला चक्कर मारायला जावा, व्हिडिओ पण होते. लय भारी दुकानं लागलेत मस्तपैकी असे. बघा रांगोळीचे किती कलर भारी येतात. कसं आहे मार्केट आमच्या बीडचं बघा. हे आमच्या दुकान आहे केतन भैयाचं. आकाशी दिवे किती छान लावले बघ. लक्ष्मी बघा ते बघा. त्या ताई म्हणल्या आमच्या लक्ष्मीचा फोटो काढा. त्या बी लक्ष्मी सारख्याच येत. <laughs> कुणाला आवडतंय कुणाला नाही आवडत, नाही का नाही? कुणाचे चेहरे कशाला उगं घ्यायचे आपण, नाही का? देवाचेच घ्यायचे आपल्याला. इकडं कपड्याचं मार्केट आहे बघा. हम्म
पाहिजे ना आधी काय म्हणलं.
हो, आमचे काकू मला म्हणतात लयच नाद आहे बाईला. आता व्हिडिओ नाही काढला तर मग आपल्या इथल्या मार्केटचा त्याचा कसं होणार? होय, दाखवा लागतंय आमचं शहर कसं आहे बघा. बघा किती भारी दुकान आहे.
महादेवाचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवते आता पुढं गेल्यावर.
कोणाला दाखवता?
व्हिडिओ शूटिंग चालू आहे आपल्या बीडची. आपल्या बीडचं मार्केट कसं आहे बघा म्हणलं पब्लिकला आपल्या.
चांगलंय, चांगलं.
हम्म. कॅमेऱ्यावाली बाई नाव ठेवायचं म्हणतात ना माझं.
कॅमेरा.
आमचे काकू म्हणतात बघा मला कॅमेऱ्यावाली बाई नाव ठेवायचे तुमचं, सारखं कॅमेरा घेऊन उभं राहत. मग कसं होईल? नाही कॅमेरा घेऊन उभ्या राहिलो आपण व्हिडिओ कुठून निघते? फुल कपड्याचं मार्केट भरलंय बघ दिवाळी. तरी पण यंदा दुष्काळामुळे एवढी गर्दी नाही मार्केटमध्ये. बघा इकडे सगळे मोबाईल दुकान, पूर्ण मोबाईलच्या दुकानाची लाईन. जवळच आलं बघा महादेवाचं मंदिर आता बघा दिसायले. आम्ही संध्याकाळी चक्कर मारायला आले की आमचे रोज दर्शन असतंय महादेवाला. कुठं जाणं होत नाही पण आपलं वाटेवरच आहे म्हणून रोजचं दर्शन होतं आमचं. बघा आलं बघा मंदिर. बघा यांच्याकडे पण लक्ष्मी आहे. बघा महादेवाचं मंदिर इथं जवळ. बघा किती छान मंदिर आहे. दर दिवस आमचं दर्शन होत आहे. हे बघा, हे माझ्या मैत्रिणी आहेत काकू. तुम्ही दाखवा काकू मला आता. माझ्या आईसारख्या मैत्रिणी आहेत बघा ह्या. असं बाय. आमचे व्हिडिओ आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बघा आम्ही दोघी मार्केटमध्ये आलतो चक्कर मारीत मारीत, मग म्हणलं व्हिडिओ काढा म्हणून महादेवाच्या मंदिरापाशी दर्शन करून आता चाललं तो आपण.
चल.
धन्यवाद, bye bye. Like share subscribe करा आमचे व्हिडिओ आवडले तर.